नमस्कार, khabar janta tak मध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
अरे अच्छे को अच्छे, दिल के सच्चे, दुनिया से निराले हैं। महिला मंडळ, महिला मंडळ हात वर करून आज जय भीम वाले हैं, सुनो जी हम जय भीम वाले। फेकू नको, फेकू नको, फेकू नको. अरे गुंडों की है नाचना मग थोडस. अरे गुंडों की है ना मवालों की, गुंडों की है ना मवालों की, ये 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 अरे गुंडों की है ना मवालों की, ये ये बस्ती है जय भीम वालों की, गुंडों की है ना मवालों की, ये बस्ती है जय भीम वालों की, ये गुंडों की है ना मवालों की, ये बस्ती है जय भीम वालों की, ये बस्ती है जय भीम वालों की, ये बस्ती है, ये बस्ती है जय भीम वालों. कारण आम्हाला प्रशासनानं खूप साथ दिलेला आहे. एक वेळा नारा लावूया आपण ताकदनं बाबासाहेबाचा. जय भीम, जय भीम. जोर से बोल, ताकत से बोल, अरे एक साथ बोल, अरे हिंदी में बोल, अरे गुजराती बोलो, अरे बोलो रे बोलो. जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सगळ्यांनी हात वर करा, मनुवाद्यासारखे विजय असो असं काय करता, असं करा ना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डोंगरे साहब तुम आगे बढ़ो ना, ऐसे हर साल प्रोग्राम लेते रहो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम. तथागत भगवान बुद्धाचा. हम सब, हम सब, जय भीम, जय भीम. आता घरी तुम्ही जाणाव. जय भीम, जय भीम, जय भीम. सगळ्यांच्या मनापासून आभार, डोंगरे साहेबांच्या मनापासून आभार, सर्व त्यांची जी टीम आहे पूर्ण कार्यकर्त्यांच्या मनापासून आभार आणि डब्ल्यू एच चॅनलच्या मनापासून आभार. तुम्ही कलिजा दाखवला आणि लाईव्ह केला माझा, नाही तर एकाही चॅनलवाल्याची हिंमत होत नाही अंजली भारतीला लाईव्ह करायची. हा, म्हणून तर त्यांनी हिंमत केली ना, नाही तर एकही चॅनल पहा रेकॉर्डिंग करतात, रेकॉर्डिंग करतात आणि हे ठेवा, रेकॉर्डिंग करतात आणि दाखवतच नाही. पण तुमच्या चॅनलला शुभेच्छा माझ्या. इसके बाद जब भी काम गिरेगा तुम्हारे चैनल के लिए अंजली भारती खड़ी है, क्योंकि अपने को ऐसे क्रांतिकारी लोग होना, मरेंगे नहीं तो मारेंगे.
सबस्क्राईब करा म्हणून सांगा सगळ्यांना.
हा, आणि डब्ल्यू एच डब्ल्यू एच चॅनलला हा कार्यक्रम आतला लाईव्ह दाखवला आणि तुम्हाला सुद्धा सगळ्यांना लाईव्ह दाखवलं, म्हणून डब्ल्यू एच चॅनलला नक्की सबस्क्राईबर करा. आणि हा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन न्यूज पाहायला मिळेल. माझं पण एक चॅनल आहे, दीदी अंजली भारती. कोणा कोणाला माहित आहे? म्हणजे तुम्ही सगळ्यांना सबस्क्रायबर केलं है ना? हा, दीदी अंजली भारतीला तर करताच तुम्ही सबस्क्रायबर, पण डब्ल्यू एच चॅनलला पण सबस्क्रायबर करा.
Mission India.
अरे सबसे न्यारी क्रांतिकारी निर्भय नारी हूँ.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.